श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. उद्या आहे kinkrant. या किंक्रांतीच्या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. पण या दिवशी जर आपल्याकडून काही चुका झाल्या तर त्याचे दुष्परिणाम देखील आपल्याला भोगावे लागतात. भरपूर वेळा आपल्याला काही गोष्टी या माहीत नसतात आणि आपल्याकडून या छोट्या छोट्या चुका होऊन जातात. मग या करी दिनाच्या दिवशी जर आपण या चुका केल्या तर आपण जी काही पूजा केली, सेवा केली तर त्या सेवेचे फळ देखील मिळत नाही. भरपूर वेळा आपण म्हणतो की मी पूजा केली, सेवा केली, पण मला त्याचे फळ का मिळाले नाही, उलट मला त्याचे दुष्परिणामच हे भोगावे लागले. अगदी आपण जाणून बुजून चुका करत नाही, पण आपल्याकडून ही चूक झाली तर त्याचे दुष्परिणाम नक्कीच बघायला मिळतात. तर आता या करीच्या दिवशी काय करावे व काय करू नये याबद्दलची सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय लिहायला विसरू नका. फार वर्षांपूर्वी शंकरासूर नावाचा एक राक्षस होता. तो लोकांना फार पीडा देई. त्याला मारण्यासाठी देवीने संक्रांतीचे रूप घेतले. या संक्रांती देवीने शंकरासुराला ठार केले आणि लोकांना सुखी केले. संक्रांती देवीने मकर संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी किंकरासूर नावाच्या राक्षसाला ठार मारले आणि त्याच्या जाचातून प्रजेला मुक्त केले. म्हणून हा दिवस kinkrant म्हणून पाळला जातो. पंचांगात हा दिवस करीदिन म्हणून दाखवलेला असतो. हा दिवस शुभ कार्याला घेतला जात नाही. आता या करीच्या दिवशी आपण सकाळी लवकर उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठलं तरी पण चालेल. आता या दिवशी सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण फरची पुसत असतो तर त्या पाण्यामध्ये आपल्याला काही वस्तू टाकायची आहे आणि त्या पाण्यानेच आपण घरामध्ये फरची पुसायची आहे. यामुळे आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मकता आहे तर ती नकारात्मकता नक्कीच दूर होईल व आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार होईल. तर आपण पाणी घ्यायचं आहे. या पाण्यामध्ये आपण गोमूत्र टाकायचं आहे, चिमूटभर हळद टाकायची आहे, तसेच आपण खडे मीठ आणि पिवळी मोहरी या पाण्यामध्ये टाकायची आहे आणि याच पाण्याने आपण फरची पुसायची आहे. यामुळे आपल्या घरामध्ये असणारी नकारात्मकता कमी होण्यास मदत होत असते. अगदी तुम्ही संक्रांतीच्या दिवशी तसेच अमावस्या असेल, पौर्णिमा असेल त्या दिवशी देखील फरची पुसत असताना या वस्तू टाकून आपण जर फरची पुसली तर आपल्या घरामधील नकारात्मकता ही दूर होत असते. तसेच या दिवशी थोडंसं पाणी घ्यायचं आहे, पाण्यामध्ये हळद टाकायची आहे आणि असं पाणी आपण मुख्य दरवाजाच्या बाहेर शिंपडायचं आहे. यामुळे माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होत असते. आपण एखादं सुशोभित घर बघितलं की आपण त्या घराकडे आपोआप आकर्षित होत असतो. तसेच माता लक्ष्मीचं देखील आहे. त्यामुळे आपण या दिवशी उंबरठ्याचं लेपन करायचं आहे, आंब्याच्या पानांचं तोरण लावायचं आहे, दरवाजावरती आपण स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक हे शुभतेचं आणि मांगल्याचं प्रतीक आहे. अगदी मोठी रांगोळी काढणे शक्य नसेल तर तुम्ही फक्त माता लक्ष्मीची पावलं काढली तरी पण चालेल. एका पावलामध्ये हळद टाकायची आहे, दुसऱ्या पावलामध्ये कुंकू टाकायचं आहे. यामुळे साक्षात माता लक्ष्मीचा वास हा आपल्या घरामध्ये होत असतो. आता या दिवशी आपल्याला काही चुका करायच्या नाही. त्यामध्ये पहिली चूक म्हणजे आपण कुणाशीही भांडण तंटे वादविवाद करायचे नाही. आता आपल्या आसपास असे काही व्यक्ती असतात की आपलं त्यांचं अजिबातही पटत नाही किंवा ती व्यक्ती जरी आपल्या समोर आली तरी पण आपल्याला राग येत असतो किंवा त्या व्यक्तीला देखील आपल्याबद्दल तेवढाच राग असतो. मनामध्ये द्वेष असला की भांडण व्हायला वेळ लागत नाही. त्यामुळे अशा व्यक्तीपासून आपण या दिवशी दोन हात लांबच राहायचं आहे.
मग अगदी तुमची कितीही जवळची व्यक्ती असो, त्या व्यक्तीपासून जर तुम्ही लांब राहिले तर नक्कीच घरामध्ये भांडण तंटे वादविवाद हे होणार नाही. कारण की करीच्या दिवशी जर भांडण झाले तर वर्षभर आपल्या घरामध्ये भांडण तंटे वादविवाद होत असतात. त्यामुळे या गोष्टीची काळजी घ्यायची आहे. आता अशी व्यक्ती जरी आपल्या शेजारी राहत नसेल, अगदी तुमच्या कॉन्टॅक्टमध्ये असेल, तरी पण त्या व्यक्तीशी या दिवशी आपण संपर्कसुद्धा करायचा नाही. कारण की आपण भांडण तंटे केले, वादविवाद केले तर ती नकारात्मकता आपल्यामध्ये देखील संचार करत असते आणि आपली देखील प्रगती ही खुंटत असते. त्यामुळे आपण इतर कुणाशीही वादविवाद असेल, भांडण तंटे असेल तर ते करायचे नाही. आता घरामध्ये लहान मुलं देखील असतात, मग त्यांच्यामध्ये देखील भांडणं होत असतात, पण या दिवशी त्यांच्यामध्ये देखील आपण भांडणं होऊ द्यायचं नाही. आपली वास्तू ही नेहमी तथास्तू म्हणत असते. मग तुम्ही चांगलं बोलाल तरी पण वास्तू तथास्तूच म्हणते आणि आपण जर वाईट बोललो तरी पण वास्तू तथास्तूच म्हणत असते. आणि या करीच्या दिवशी जर घरामध्ये भांडणं केले तरी पण वास्तू तथास्तूच म्हणेल. त्यामुळे आपण या गोष्टीची काळजी घ्यायची आहे. तसेच आता करीच्या दिवशी आपण नखे कापायची नाही किंवा केस देखील कापायचे नाही, दाढी देखील करायची नाही. अगदी तुम्हाला लहान मुलाचे केस कापायचे असतील किंवा तुम्हाला स्वतःचे देखील हेअर कट करायचं असेल तर चुकूनही या दिवशी आपण केस हे कट करायचे नाही. तसेच नखे देखील काढू नये. या दिवशी शक्यतो तरी आपण लांबचा प्रवास हा टाळायचा आहे. मग अगदी तुम्ही देवाला जरी जात असाल आणि तो प्रवास खूप लांबचा असेल तर तो प्रवास देखील आपण टाळायचा आहे. आपण दुसऱ्या दिवशी जाऊ शकता, पण करीचा दिवस हा चुकूनही निवडायचा नाही. आणि जर तुमच्यावर जाण्याची वेळ येतच असेल तर अशा वेळेस तुम्ही अगोदर नारळ फोडायचा आहे आणि त्यानंतर प्रवासाला सुरुवात करायची आहे. आता या करीच्या दिवशी आपण घरामध्ये सेवा या करायच्या आहे. आता भरपूर वेळा आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी, अडथळे, संकटे असतात, ते काही संपायचं नाव घेत नाही. आता संकट येणारच नाही असं तर होणार नाही, पण आपण संकटाचा वेग मात्र नक्कीच कमी करू शकतो. आणि आपण या दिवशी जर घरामध्ये या सेवा केल्या तर आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी राहील व आपल्या घरामध्ये जी काही आर्थिक टंचाई चालू आहे ती देखील दूर होईल. प्रत्येकाला पैसा हा हवाच असतो, पण तो आपल्याला पाहिजे तसा मिळत नाही, त्यामुळे आपले मन हे नाराज होत असते. आता या दिवशी आपण काही उपाय करायचे आहे. तर आपण एक मातीची पंती घ्यायची आहे किंवा कणकेचा दिवा बनवणे शक्य असेल तर आवर्जून कणकेचा दिवा घेतला तरी पण चालेल. आता या दिव्यामध्ये आपल्याला शुद्ध तेल टाकायचं आहे. मग तुम्ही तिळाचं तेल किंवा मोहरीचं तेल टाकू शकता. तसेच या दिव्यामध्ये आपण थोडेसे काळे तीळ टाकायचे आहे. आता काळे तीळ हे दारिद्र्यनाशक म्हणून संबोधले जातात. आता आपण मकर संक्रांतीच्या दिवशी जसा दिवा आपल्या मुख्य दरवाजाच्या बाहेर प्रज्वलित केला होता तसाच दिवा आपण या दिवशी देखील प्रज्वलित करायचा आहे. मग अगदी तुम्ही या दिव्याने सूर्याला ओवाळायचं आहे. अगोदर दिव्याखाली आसन ठेवायचं आहे. मग तुम्ही एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये अखंड तांदूळ घ्यावे, तांदळावरती हळदी कुंकू अर्पण करायचं आहे आणि त्यावरती हा दिवा ठेवायचा आहे. या दिव्यामध्ये आपण काळे तीळ देखील टाकलेले आहे. आता या दिव्याने आपण सूर्याला ओवाळायचं आहे. ओवाळत असताना ओम सूर्याय नमः, ओम सूर्याय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर हा दिवा तुम्ही सूर्यदेवतेजवळ म्हणजेच घराच्या बाहेर ठेवू शकता. घराच्या बाहेर ठेवणे शक्य नसेल तर देवघरामध्ये जरी हा दिवा ठेवला तरी पण चालेल.
आता हा दिवा देवघरामध्ये ठेवल्यानंतर आपल्याला काही सेवा देखील करायची आहे. भरपूर वेळा आपण फक्त उपाय करतो, पण त्यासोबत जर आपण काही सेवा केल्या नाही तर आपल्याला त्याचा काही एक रिझल्ट बघायला मिळत नाही. त्यामुळे सेवा करणे देखील तितकेच गरजेचं आहे. तर आपण ओम सूर्याय नमः या मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे. त्याचसोबत आपण विष्णू सहस्रनामाचे देखील पठण करायचे आहे. आता विष्णू सहस्रनाममध्ये भगवान विष्णूंच्या 1000 नावांचा उल्लेख आहे, हे तुम्हा सर्वांनाच माहीत आहे. अगदी तुम्हाला म्हणणे शक्य होत नसेल तर तुम्ही मोबाईलवरती देखील लावून देऊ शकता, श्रवण केलं तरी पण चालेल, पण आपल्याला विष्णू सहस्रनाम या दिवशी म्हणायचंच आहे. आता विष्णू सहस्रनाम पठण करून झाल्यानंतर तुमची जी काही इच्छा आहे ती भगवान विष्णूंना, माता लक्ष्मीला सांगायची आहे. मग कठीणातली कठीण कोणतीही इच्छा असो, घरामध्ये पैसा येतो पण तो पैसा स्थिर राहत नाही, संतानप्राप्ती होत नाही, जे काही आहे ते आपण मनापासून आणि श्रद्धेने आपण सांगायचं आहे. आता ही सेवा कोण करू शकतं तर घरातील कोणत्याही व्यक्तीने ही सेवा केली तरी पण चालेल. ताई, दादा, आजी, आजोबा, तुमची मुलं देखील ही सेवा करू शकता. पण या दिवशी आपण घरामध्ये विष्णू सहस्रनामचं पठण आणि ओम सूर्याय नमः हा मंत्र 108 वेळा ह्या दोन सेवा आवर्जून करायच्याच आहे. यामुळे आपल्या घरामध्ये कधीही धनधान्याची कमतरता भासत नाही, तसेच घरामधील नकारात्मकता देखील दूर होत असते. आता या करीच्या दिवशी संध्याकाळी कर देखील तळतात किंवा परतवतात. आता प्रत्येक ठिकाणची पद्धत ही वेगवेगळी असते. आपण या दिवशी अगदी भजी काढू शकता किंवा कोणताही पदार्थ आपण तेलामध्ये तळायचा आहे किंवा परतवायचा आहे, याला कर तळणे म्हणतात. यामुळे आपल्या आयुष्यामध्ये जी काही इडापिडा आहे, दुःख आहे, दारिद्र्य आहे ते दूर होतं असं म्हणतात. आता आपली आजी देखील पहिल्यापासून हे आपल्याला सांगत आलेली आहे. त्यामुळे आपण जेव्हा पण कर असेल तेव्हा ती कर संध्याकाळी आवर्जून तळायचीच आहे. मग अगदी तुम्ही कुरडई तळू शकता किंवा दुसरा कोणताही पदार्थ तळला तरी पण चालेल, पण या दिवशी आपल्याला कर ही तळायचीच आहे. आता आपण जे काही तळणार आहोत तो नैवेद्य पहिल्यांदा आपण देवाला ठेवायचा आहे आणि त्याच नंतर आपण तो नैवेद्य ग्रहण करायचा आहे. घरातील सर्व व्यक्तींना तो नैवेद्य द्यायचा आहे. आता या दिवशी आपण कापुरासोबत देखील काही वस्तू जाळायच्या आहे. भीमसेनी कापूर घ्यायचा आहे, त्यावरती आपण 2 लवंगा ठेवायच्या आहे. लवंगा या साबूत असाव्या, कुठेही तुटलेल्या फुटलेल्या नसाव्या. त्यावरती शुद्ध तूप टाकायचं आहे आणि याचा जाळ आपण घरामध्ये करायचा आहे. आता हा धूर आपल्या सर्व घरामध्ये पसरेल याची काळजी घ्यायची आहे. अगदी बेडरूममध्ये, हॉलमध्ये, किचनमध्ये आपण हा धूर पसरवा. यामुळे आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मक ऊर्जा असते तर ती नकारात्मक ऊर्जा निघून जात असते. इडापिडा, संकट हे दूर होतात व आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार होतो. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.